अक्षय तृतीयेला महात्मा बसवेश्वर यांच्या जयंतीनिमित्त सोलापुरातील कौतम चौक परिसरातील महात्मा बसवेश्वर यांच्या पुतळ्याचा आणि अश्वारूढ पुतळ्याच्या परिसराचा स्वच्छता उपक्रम हाती घेण्यात आला. या उपक्रमाच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी आमदार विजयकुमार देशमुख यांनी महानगरपालिका अधिकाऱ्यांसोबत चर्चा केली. बसव ब्रिगेडच्या वतीने या संदर्भात प्रशासन व लोकप्रतिनिधींशी सातत्याने पाठपुरावा सुरू आहे. शनिवारी आमदार विजयकुमार देशमुख, महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे आणि इतर अधिकारी यांनी बसव अश्वारूढ पुतळ्याची पाहणी केली. यावेळी आमदार देशमुख यांनी अतिरिक्त आयुक्तांना काही सुधारणा व दुरुस्तीबाबत सूचना दिल्या. अधिकाऱ्यांनी त्या सकारात्मकपणे स्वीकारून लवकरात लवकर आवश्यक उपाययोजना करण्याचे आश्वासन दिले. या पाहणीसाठी बसव ब्रिगेडचे अध्यक्ष अमित रोडगे, माजी नगरसेवक अमर पुदाले, देवीदास बनसोडे, बसवराज चाकोई, श्रीकांत कट्टीमनी, अमित कलशेट्टी, दर्गो पाटील विजापुरे यांच्यासह अनेक कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते.
जगज्योती महात्मा बसवेश्वरांच्या जयंतीच्या उत्सवानिमित्त Solapur शहर उत्तर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार विजयकुमार देशमुख मालक यांनी आज या पुतळ्याच्या पाहणी संदर्भात आम्हा सर्व महापालिकेच्या अधिकाऱ्यांना बोलवलेलं आहे. त्यामध्ये पुतळ्याच्या बाबतीत आणि या परिसराच्या बाबतीत ज्या आवश्यक त्या सुधारणा आहेत त्या करण्याबाबत त्यांनी आता मला या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत. आता आपल्या या जयंतीच्या अनुषंगाने ज्या मुख्य गोष्टी या ठिकाणी करायच्या आहेत त्या बाबतीत मी आता आमदार महोदयांना ती सगळी माहिती दिलेली आहे. तथापि पुतळा जेव्हा आपण चबुतऱ्याची उंची कमी करून जेव्हा पुतळा नव्याने त्या ठिकाणी आपण दुरुस्ती करून बसवणार आहोत त्यावेळी पुतळ्याच्या आवश्यक त्या बाबी ज्या ठिकाणी आपल्याला पुतळ्याच्या दुरुस्तीच्या ज्या गोष्टी आहेत त्या करणं आवश्यक राहणार आहे, त्या त्या वेळेप्रमाणे त्या वेळेत करून त्या ठिकाणी पुतळा पुनश्च बसवण्यात येईल.
नमस्कार, मी अमित रोडगे, बसव ब्रिगेड Solapur शहर जिल्ह्याचे अध्यक्ष. आज सकाळी आम्ही विकासाभिमुख नेतृत्व श्री देशमुख मालक यांच्या घरी बसव बसवेश्वर महाराजांच्या पुतळ्याच्या सुशोभीकरणासंदर्भातलं निवेदन देण्यासाठी आम्ही गेलो असता मालकांनी तात्काळ ते मनावर घेतलं आणि संबंधित जे काही अधिकाऱ्यांना बोलवून घेऊन महात्मा बसवेश्वर जयंतीच्या आधी शक्य तितक्या व्यवस्थित पद्धतीने सुविधा करून घेऊन त्याच्या मधल्या परत जे रिनोव्हेशनचे जे काही आणि सुशोभीकरणाचे विषय आहेत हे करून घेण्यासंदर्भातले त्यांनी सूचना आज दिलेल्या आहेत. आणि ज्या पद्धतीने लिंगायत समाजाच्या भावना समजून घेऊन देशमुख मालकांनी जे काही तात्काळ जे निर्णय घेऊन एवढा मोठ्या प्रमाणात आदेश दिलेला आहे ह्याच्या ह्याच्या ह्या ह्यासाठी बसव ब्रिगेड Solapur शहर जिल्ह्याच्या वतीनं आणि समस्त लिंगायत समाज बांधवांच्या बसव भक्तांच्या वतीनं मी आदरणीय देशमुख मालकांचं मनपूर्वक आभार की लवकरात लवकर हे मोठ्या प्रमाणामध्ये बसवेश्वर महाराजांचा जसा जाज्वल्य इतिहास आहे तो लवकरच रिनोव्हेशनच्या नंतर अधिक प्रकर्षाने समोर येईल आणि एक छान आणि सुंदर असं महात्मा बसवेश्वरांच्या पुतळ्याचं काम इथं होईल.